नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Syed Faizan Shah as a regional manager म्हणून Uniplant Agri Science मध्ये मागच्या 5 वर्षापासून काम करून राहिलो. आज आपल्यासोबत पारडी गाव, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूरचे सदन शेतकरी श्री पवनजी राऊत आज आपल्यासोबत आहे. नमस्कार पवन भाऊ. जर मला हे सांगायचं आहे का पवन भाऊ मागच्या 3 वर्षापासून सेल्ड्यू आणि न्यूट्रामिन ग्रो हे दोन औषधींचा कंटिन्यू वापर करून राहिले cotton, soyabean आणि तूर मध्ये. मला तुम्ही हे सांगा, तुम्हाला सेल्ड्यू आणि न्यूट्रामिन ग्रोचा काय काय फायदा झाला आणि कसं काय?
नमस्कार मित्रांनो, मागील 3 वर्षापासून मी हे दोन्ही कॉम्बिनेशन वापरत आहे. तूर, चना, कापूस आणि soyabean याच्यावरती मी हे नेहमी वापरतो. त्यामधून मला नेहमी फुलाची वाढ, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे आणि फुलाचे रूपांतर फळामध्ये लवकर करणे आणि प्लांटची रोगप्रतिकार शक्ती वाढवून टिकवून ठेवणे याच्यामध्ये याचा फायदा होत आहे. म्हणून मी मागील 3 वर्षापासून सेल्युल आणि न्यूट्रामिन ग्रो वापरतो.
तर पवन भाऊ, आता तुम्ही 3 वर्षाचा अनुभव आम्हाला सांगितलेला आहे, तर तुम्ही आता शेतकऱ्यांना काय मेसेज देणार?
मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की कमी खर्चामध्ये आणि जास्त औषधी न वापरता कमी खर्चामध्ये होणार आहे, तर प्रत्येक शेतकऱ्यांनी हे वापरावं.
ठीक आहे, धन्यवाद.
अधिक माहितीसाठी संपर्क 7385427494.